दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी रोकडा सावरगाव येथे सोसाट्याचा वारा, वादळी वारे, गारपीट आणि त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात पाऊस, तुफान आलं होतं व त्यामध्ये आमची जी बाग आहे 1000 आंब्याची, त्या आंब्याच्या बागेमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये गारपिटीमुळं जवळपास सगळ्या आंब्याला आंबे फुटलेले आहेत आणि 50%पेक्षा जास्त आंबे झाडावरून पडलेत आणि उर्वरित आंब्यांना गारपीटमुळं इजा झालेली आहे. आणि यावर्षी खरं म्हणजे खूप कमी आंबा लागला होता. यावर्षी ढगाळ वातावरण, धुई याच्यामुळं आंब्याची लागण मुळातच कमी होती आणि त्यातच भरीस भर म्हणून ही काल वादळी पाऊस, गारपीट आणि सोसाट्याचा वारा यामुळं आंब्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. याची दखल शासनाने घेऊन शेतकऱ्याला मदतीचा हात द्यावा अशी विनंती करण्यात येत आहे.